सदलगासाठी सरकार मंजूर समुदाय आरोग्य केंद्र गायब, एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये मंजुरी आदेश, उच्च दर्जाच्या समुदाय आरोग्य केंद्राची गरज. सदलगा येथील सद्यस्थितीतील प्राथमिक आरोग्य केंद्र हे सदलग्याच्या सुमारे तीस हजार लोकसंख्येसाठी तसेच आसपासच्या खेड्यातील वाढलेल्या लोकसंख्येच्या अंदाजे एक लाख लोकसंख्येच्या मानाने अपुऱ्या सोयीसुविधांचे आहे.
सुमारे तीस वर्षापूर्वीच्या दर्जाच्या सोयीसुविधा या प्राथमिक आरोग्य केंद्रात मिळतात. वाढलेल्या लोकसंख्येचा विचार करून उच्च दर्जाचे सामुदायिक आरोग्य केंद्रासाठी एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्येच मंजूर झालेला आहे. मात्र गेल्या सुमारे तीस वर्षापासून अद्याप कार्यान्वित झालं नाही. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे याबाबत विचारलं असता उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. मग उच्च दर्जाचे सामुदायिक आरोग्य केंद्र कुठे गायब झाले, अशी विचारणा सामाजिक कार्यकर्ते मनोहर हेगरे यांनी केला आहे. तीस वर्षापूर्वीच मंजूर झालेले अद्ययावत उच्च दर्जाचे सामुदायिक आरोग्य केंद्र का कार्यान्वित केलं नाही, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते मनोहर हेगरे यांनी उपस्थित केला असून संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांच्यावर कायदेशीर कारवाई का होऊ नये अशी शंका व्यक्त केली आहे. किमान दहा पंधरा खाटांची व्यवस्था असावी. एक लाखाच्या आसपास लोकसंख्या असलेल्या सदलगा परिसरातील जनतेसाठी M B B S, M D, M S निवासी डॉक्टरांची गरज आहे. अद्ययावत शस्त्रक्रिया कक्ष, प्रसूती कक्ष, विविध तपासण्यांची यंत्रणा, x ray, M R I यंत्रणा, सोनोग्राफी आणि तत्सम सुविधा, आवश्यक पुरेसा परिचारक, परिचारिका वर्ग, डॉक्टर आणि परिचारक यांच्या निवासाची व्यवस्था वगैरे यांनी सुसज्ज केंद्र व्हावे अशी अपेक्षा मनोहर हेगरे यांनी व्यक्त केली. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.